हे बघ क्रिसमस. हे बघ, मानसीने आता बर्गर घेतलंय बघ. नाही, इथे काहीतरी अजून डिसाईड. हे बघ कसे
गिफ्ट दिलेलं आहे.
सँटाने गिफ्ट दिले. Hello guys, welcome to my channel Jassi's Day Out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत ख्रिसमस निमित्त कुठेतरी बाहेर चाललेलो आहोत. तर आम्ही तिथे जाऊ आणि काय करतो ते तुम्ही पण बघा माझ्या ब्लॉगमार्फत. हे बघा आरती काकू, मयुरी, मानसी, हे बघ चाललं. आणि हे बघा जिष्णू आणि सानू. सो गाईज, आम्ही आता स्टॉपवर थांबलेले आहेत. हे बघा मधून मधून. आता बघू ऑटोने आम्ही जाऊ आणि कुठे जाऊ ते तुम्हाला दाखवू. मम्मी. सो गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये आहोत आणि बघा कोण कोण चढलंय आणि जिष्णू तर तिकडे उभे आहे. हे बघा इथे भूमी आहे, काकू आहे, मानसी आहे, इथे भूमी <laughs> आणि तिथे ते बसलेले आहेत. हे बघा गाईज, आता आम्ही इथे कॅपिटल मॉलकडे उतरलेलो आहोत. आता तिकडे चाललेलो आहोत समोर. हे बघ कॅपिटल मॉल.
वाव, गाड्या माझ्या बसवायला पाहिजे नाही.
नाको, त्याला आठवणच नको काढू.
अरे नाही जाऊ शकत.
अवार कैशी अल. या बघ, बेचं फोटोशूट चालू आहे.
तिघांचा कार ना.
हे बघ मस्त केलंय बघ.
गाई तिथे सुरमई फ्राय आहे.
सुरमई फ्राय आहे. तुझं काय गो ते बघ तिथे, तिथे भाया कोली पण आहे. ते बघ नायगाव वसई वाले कोली आणि विरार. नाही कोण गो, हे बघ वडापाव आहे. नाही या बघ या बायका यो फोटो काढ.
दाखव ना.
हे बघ आता आम्ही कॅपिटल मॉलला आलो.
क्रिसमस ते चेकिंग चालले. बरिस्ता. या बा पहिल्या शॉपिंगला घुसल्या. काय गो, सेल लागलाय ते शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. गो कुठली टॉप माझ्या मापाची हान का बघ. एक्सेस आहेत. ए XXL. 200 रुपये. हा काय हा बघ. ही मस्त वाटते ना मयुरी, घे. 800 रुपये ते बघू ना काय बा प्राईस. हा. 200 रुपयेच आहेत. हे बघ.
Buy two get free. दोन्ही बरे.
बघ, बुट्ट बिट्ट सगळं बघायला घेतलंय. गो हे बा आता पुढे चाललं चालत. अजून अंडरग्राऊंड पण आहे. मग तू माझा हात पकडीत असते, मला व्हिडिओ नाही काढता येत. व्हिडिओ आहे का त्यांच्या इथे रामा, तू येशील बरोबर. कसला मोठा आहे बघ.
ए जिष्णू, असा काय करतो गा? परत टेंट मनी मला वाटलं जातो ते. कोण हया यो बघ गा जिष्णू. यो हे बघ, तो याला चाललाय ए मॅरेथॉनला. ए, हात नका लावू, ते अंकल ओरडतील तुम्हाला. हे बघ, कसलं मोठं आहे काय गो. ए जिष्णू, हे बघ, जिष्णूला मज्जा येईल. लाईफस्टाईल म्हणे चाललंय या बघू. ती बघ मावशी आहे बघ. ए जिष्णू, ते बायकांचं आहे. या बा, आता हिला कपडे घेवायला गेल्या, बघू काय घेतात. गो या बघ कशा काय घेतात काय माहिती आता काय. आ हे बाबा चला, आता या म्हणा बाहेर पडलंय बघा. आता पुमामध्ये चाललंय वाटते. बघू त्यामध्ये जातीन काय, भरोसा यांचा का वरती चाललंय ते. हे बघ कसं मस्त केलंय स्टार स्टार वाला. हे बघ गो, हे बघ कसे दोघ जण हँडसम दिसतात का नाही गो भूमी? हे बघ कसे हँडसम दिसतात. <laughs> मानसी देवा तिला यो पसंत आयला वाटते. <laughs> गो ये डबोरेन ये बघ, ये काला काला आहे. <laughs> यो यामनचा आहे नायजेरियन. <laughs> ये गोरे गोरे हँडसम कोणी टाकले. याला परफ्यूम.
ए, ती लोक जिष्णू आणि हे लोक दोघं चालतात. अजून खालती पण आहे जाऊन.
काय माहिती, हाय वाटते. ते तेच ते सांग म्हणा. हे बघ जिष्णूच्या.
चल, ती लोकं गेली पण.
आता हे बघ वरती. ए भूमी, ए जिष्णू, ए हे बघ वरती.
भूमी बघ कशी खोटं खोटं बुटा बघिते. ये मस्त स्टार हा. या बघ कशा फिओरा बऱ्या दिसतान काय गो. मानसी बघ गो, आताच बुक करून घे. यो आवडल्यान दोन. त्याची प्राइस विचार कशी आहे. गाईला काय बघायला घुसल्या गो चढा. या बघ कशा मला बघितला. या बाबा बघित होत्या काय गेलं काय गेलं. हे बघ गपचूप गाड्या बघितल्या आणि मी कळटावतो नाही तर माना लुटीतील. हे बघ, हे बघ कसे डबरे डबरे बसल्यान. काय ना ते 500 रुपये आहे. आहेत का 500 रुपये? ट्रॅम्पोलिन सारखे ते. हे बघ कसे गेले तर. यांना बसायचं आहे पण मी काय यांना बसून नाही देणार. हो.
आणि गाईज, आम्ही बर्गर किंग मधून बघा बर्गर ऑर्डर केल्यात आणि माणसं तिकडे लाईनीला थांबले बर्गर घ्यायला. ही बघ, मानसी वेटिंगला आहे. मानसी भेटला. हे बघ, मानसीने आता बर्गर घेतले बघ. नाही, इथे काहीतरी अजून डिसाईड होते. हा, ही बिर्याणी. हा, चालेल. आता आम्ही बिर्याणी आणि बर्गर किंग मधून बर्गर घेतले. आता तिकडे बसलेत सगळे. ए ए ए, काय सांगतो? ए बा, आता जिष्णू खुश. ए जिष्णू, ए ए ए ए ए बा, जिष्णू आणि सानू ए बा खुश. ते बघा तिकडे बर्गर आणले. ए जिष्णू, आता तुला बर्गर आणले. हे बघ. काय? हे बघा बर्गर. मयुरी खाते. मयुरी, कसा लागते मला सांग.
थांबा थांबा थांबा.
थांबा गाईज. मयुरी पण. ए बा, ए जिष्णू, हे बघ कसे बसले. ए मयुरीने बघा बर्गर अक्का उघडीला आहे बघ, सॉस टाकीला. मानसी, ए जिष्णू, हे बघ कसे. गाईज, आमची बिर्याणी पण आलेली आहे. हे बघा, आता बिर्याणीवर तोडका. हु हा हु करीत जिष्णू, सानू, यद्वी हा हु करीत काता.
आता आम्ही चाललो घरी.
टाइम झोन. ए, आता हे बघ, गेम्स आहे. हे बघा गाईज, आम्हाला टाइम असतं तर आम्ही पण हा हा, चला.
तो बाबू बघ कसा जिंगल बेल जायला, बुटका बाटका तो बघ. ए, मस्ती नको, तिकडे पाय अटकतो हा. आता हे बघ, चॉकलेट बिकलेट हा, हे सगळंच घे. हे बघ, आता सामसूम जायला मॉल. 11:30 वाजायला आले. आता इथून परत आम्ही खाली चाललो. काय ग? हे बघ यदवी, हे यदवी. मयुरी आहे, मयुरी आहे. गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत खाली. काय ग? आता आम्ही घरी जाऊ लवकर. काय बरिस्ता गो, चाल चाल. आता बाहेर आलो आम्ही. आता क्रिसमस ट्री कडे आपण फोटो काढू आणि मग आपण जाऊ ना भजी. पण आता बंद नाही ना केली क्रिसमस ट्री? हे बघ कसं. हे बघ क्रिसमस ट्री आणि कौरी लोक.
अच्छा, अशी चाल एक एकच माणसं भुशे.
हे बघा, हे एक एक गिफ्ट उचला, सँटाने गिफ्ट दिलेलं
आहे.
हे बघा गाईज, ह्यांनी बघा काय केलेलं. ते गिफ्टान खोटे खोटे सगळ्यांना त्या हरणाचे हाल ना म्हणून.
नेक्स्ट टाइम नाही आणायचं, मी मारीन.
हे बघ, त्या हरणाला स्वतःवाला घेतलंय. हे बाईला पर्या बिऱ्या हान. हे बघ, हरणावर पर्या बसल्या. हे बघ क्रिसमस ट्री. नाहीला लोकांची गर्दी पडली नसती. हे बघ क्रिसमस ट्री, अजून गर्दी फोटो काढायला. हे बघा, बाहेर आले. सानूच्या पॅन्टीला काही अजून लेबलचं काढलं नाही. बघ ना, हात पकडून काढ. हे बघ मॉल. चला, बाय बाय. सो गाईज, आता आम्ही स्टेशनला आलेलो आहोत आणि आता घरी जाऊ, 12 वाजतील. सो गाईज, आता आम्ही आमच्या स्टॉपवर पोचलेलो आहोत आणि आजचा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय, गुड नाईट.